हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 13 डिसेंबर 2024 येत्या शुक्रवारी प्रदोष आहे, म्हणजेच शुक्र प्रदोष. आपल्याला माहिती आहे की प्रदोष काळात आपल्याला भोलेनाथांची सेवा करायची असते. जर प्रदोष काळात आपण त्यांची सेवा केली शुक्र प्रदोषला तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. पण तुम्हाला माहिती आहे का की शुक्र प्रदोषला इतकं महत्त्व का दिलं गेलं आहे? प्रदोष तसं बघितलं तर महिन्यातनं येतो, म्हणजे दर महिन्याला एकदा येतो. पण जेव्हा शुक्र प्रदोष येतो, म्हणजे शुक्रवारी येतो, तर त्याला शुक्र प्रदोष असे म्हटले जाते. तर त्याला शुक्र प्रदोष का म्हटलं जातं? त्याच्या मागे सुद्धा एक कथा आहे, ती आपल्याला माहिती नाही, तर मी तुम्हाला ती थोडक्यात सांगते. तुम्हाला संजीवनी मंत्र माहिती आहे का? जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती आहे. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात सुद्धा तो आहे. तर संजीवनी मंत्र खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा शुक्र महादेवांकडे गेला आणि त्याने विचारलं की मी तुमची काय सेवा करू, तर प्रदोष काळात तो त्यांच्याकडे गेला होता. तर त्यांनी सांगितलं त्याला की तू संजीवनी मंत्राचा जप कर, कंटिन्युअसली जप कर. आणि तो जप करत राहिला आणि महादेव त्याच्यावर प्रसन्न झाले. आणि महादेव त्याच्यावर प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी त्याला शुक्रग्रह असे नाव दिले. म्हणून त्या दिवसापासून महादेवांनी सांगितले की ज्यांचा शुक्र मजबूत राहील त्यांना कशाचीच कमी भासणार नाही, ते राजासारखे जीवन जगतील. म्हणून प्रदोष ज्या शुक्रवारी येतो त्या शुक्रवारी महादेवांची सेवा नक्की करा. शुक्रग्रह हा खूप महत्त्वाचा झाला आणि त्याला इतकं महत्त्व देण्यात आलं, म्हणून त्याने इतकी सेवा केली, महादेवांना त्याने प्रसन्न करून घेतले. म्हणून त्या दिवसापासून आपल्याला म्हणजे आपल्याला सुद्धा प्रदोष काळात महादेवांची सेवा करायची असते. म्हणजे प्रदोष काळात जो कोणी महादेवांची सेवा करतं तर त्याला त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याला त्याचं फळ नक्कीच मिळत असतं. आपण महादेवाची सेवा करतो, पण जेव्हा आपण प्रदोष काळात करतो तर त्यावेळेला त्याला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. म्हणून आता तो दिवस आलेला आहे, शुक्रवारी प्रदोष आलेला आहे, तर अतिशय महत्त्वाचा आहे. तर त्या दिवशी आवर्जून तुम्हाला सेवा करायची आहे. तर शुक्रवारी प्रदोष आता आलेला आहे, तर त्या दिवशी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. आता प्रश्न असा पडेल की ताई, आम्ही उपवास करत नाही प्रदोष काळातला. ठीक आहे, प्रदोषचा आपण उपवास केला नाही केला तरीसुद्धा प्रदोष काळातली सेवा आपल्याला करणं गरजेचे आहे. तुम्ही पूजा केली नाही चालेल, पूजेची मांडणी नाही केली तरी देखील चालेल, पण तुम्हाला महादेवांची सेवा करायची आहे. उपवासाचं काही महत्त्व नसतं, पण सेवेला खूप महत्त्व असतं, म्हणून सेवा नक्की करा. तर तुम्हाला 13 तारखेला प्रदोष काळात बेलाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आणि दिवा लावल्यानंतर तिथे बसून, त्या झाडाखाली बसून तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा जप करा आणि तुमचं जे काही आजारपण असेल किंवा तुम्हाला जो काही त्रास असेल, तुमचे काही पैशांचे प्रॉब्लेम असतील, तुमच्यावर काय संकट आहे ते महादेवांना सांगा. तिथे बसून तुम्ही प्रार्थना करा, नक्की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. हा झाला पहिला उपाय. आणि दुसरा उपाय पितृदोषासाठी आहे. बघा, माणूस हयात असतो त्यावेळेला आपल्याला त्याची किंमत कळत नाही, आपण कंटाळलेलो असतो त्या माणसाला, परंतु जेव्हा तो जातो ना त्याच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि त्यानंतर मग आपल्याला त्रास होतो त्याचा आणि मग नंतर आपण त्याचं करायला सुरुवात करतो. तो गेल्यानंतर मग आपण श्राद्ध पक्षात हे करू ते करू काही ना काही करत असतो. म्हणून ज्या वेळेला माणूस जिवंत असतो त्याच वेळेला करायला पाहिजे. पण ती काही काही कारणास्तव राहून गेलं असेल, काहींचा अपघाती मृत्यू होतो, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला हा त्रास होत असतो पितृदोषाचा. तर त्यामुळे म्हणजे 80 ते 90% लोकांना पितृदोष असतो. तर आता जो मी उपाय सांगणार आहे तो पितृदोषातून मुक्ती होण्यासाठी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, बेलाचं फळ घ्यायचं आहे. बेलाचं फळ येतं बघा, तर त्या फळातलं मधला गर काढायचा आणि गर काढल्यानंतर त्यात तुम्हाला गव्हाचं पीठ भरायचं आहे आणि थोडीशी साखर पण भरायची आहे आणि त्याला गॅसवर थोडंसं म्हणजे उलटणी घ्या किंवा काहीतरी चमचा घ्या, त्याला ते टोचा आणि त्याला भाजा. छान भाजल्यानंतर त्याला तुमच्या संपूर्ण घरात फिरवा, प्रत्येक घरातला काना कोपरा ते फळ तुम्हाला फिरवायचं आहे. चमच्यावर धरून फिरवलं तरी देखील चालेल, कारण ते गरम झालेलं आहे तर तुम्हाला पकडता येणार नाही, किंवा एखाद्या डिशमध्ये घ्या आणि संपूर्ण घरात तुम्हाला फिरवायचं आहे. आणि हे फिरून झाल्यानंतर तुमच्या घरात जेवढ्या व्यक्ती आहेत, 4 व्यक्ती असतील, 8 व्यक्ती असतील, सगळ्यांना त्याला हात लावायला सांगा. आणि यानंतर एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली खड्डा करा आणि त्या खड्ड्यामध्ये त्याला पुरून द्या. तुमचं जे काही अडकलेलं काम असेल ते काम पूर्ण होईल. म्हणजे पितृदोषामुळे जो तुम्हाला त्रास असेल, पितृदोषाचा एकच त्रास नसतो. पितृदोष जर आपल्याला लागला असेल तर त्यामुळे आपल्याला अनेक त्रास होत असतात. तर जो काही तुम्हाला त्रास होत असेल तर त्यातून तुमची मुक्ती होणार आहे. आणि आता सगळ्यात प्रभावशाली म्हणजे महा उपाय म्हणू शकतो आपण त्याला. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यांनी करावा. आपल्या घरात पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, सततचा दवाखाना सुरू आहे, कर्जाचा बोजा वाढतच चालला आहे, पैशांचे काही ना काही, काही ना काही प्रॉब्लेम होता, कोणाला पैसा दिलेला आहे तो परत येत नाही आहे, तुम्हाला म्हणजे पैसा खूप कमी पडतो आहे किंवा काही ना काही अशी अडचण येत आहे, लग्न म्हणा किंवा काहीतरी कार्य म्हणा, त्याच्यात तुमचा पैसा खर्च होत चाललेला आहे, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या घरात पैशांचे ओघ निर्माण होणार आहेत. पण श्रद्धेने करा, भावभक्तीने करा, माझ्यावर विश्वास ठेवून नका करू की भावनाने सांगितलं. हा उपाय महादेवांवर विश्वास ठेवून करा, तर तुमची इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. तुमचं जे काही पैशांचे प्रॉब्लेम आहे ते दूर होणार आहेत. तर तुम्हाला तुम्ही उपाय सांगते. बेलाचं फळ येतं, त्याचा वरचा गोंडा काढायचा आणि त्याला सुकवायचं, त्या फळाला ओलं ठेवायचं नाही. आणि ते सुकल्यानंतर त्याला गाईच्या तुपात भिजवायचं आणि भिजवल्यानंतर प्रदोष काळात तुम्हाला देवाच्या समोर बसायचं आहे. म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूच्या समोर तुम्हाला बसायचं आहे आणि तिथे बसल्यानंतर त्यांचं स्मरण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, तुम्हाला जो काही मंत्र येत असेल 11 वेळा 21 वेळा म्हणा. आणि तुम्हाला एक छोटंसं काहीतरी भांडं, तुमच्याकडे काही आहुतीचं पात्र असेल ज्यात तुम्ही होम करत असणार त्यात ठेवा किंवा लोखंडी तवा घ्या, त्यात तो ठेवा. तुपात छान भिजवा त्याला, काटकसरीपणा करू नका. तुपात भिजवून त्याची आहुती द्या, म्हणजे त्याला जाळा. तो जळतोय तोपर्यंत लक्ष्मी मातेचा आणि विष्णूंचा तुम्ही मंत्र जप करत राहा आणि त्यांना प्रार्थना करा की माझ्यावर असं असं पैशांचे मला असे प्रॉब्लेम आहेत, तर त्यांना तुम्ही सांगा माता लक्ष्मीला की माझे हे प्रॉब्लेम दूर करा, माझ्या घरात पैसा येऊ द्या, माझा पैसा खूप खर्च होतो आहे तर तो खर्च माझा कमी करा. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना सांगा आणि त्याला पूर्णपणे जळू द्या. आणि तो जळाल्यानंतर तुम्हाला तो दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा कचरापेटीत टाकलं तरी देखील चालेल. पण यात सातत्य ठेवा. आता तुम्ही म्हणणार की ताई म्हणजे आता शुक्रवारी आम्ही केलं तर लगेच शनिवारपासून लगेच आमचे मार्ग मोकळे, शनिवारपासून पैसा यायला सुरुवात होईल. कसं होईल? महादेव काय आपल्याला वरून पैसा टाकणार आहे का? नाही टाकणार. आपल्याला सातत्य हवं. तुम्ही एक शुक्र प्रदोष केला, परत दर महिन्याला प्रदोष येत असतो, बघायचं आता या महिन्यात 13 तारखेला शुक्र प्रदोष आहे. शुक्र प्रदोष म्हणजे काय, शनी प्रदोष म्हणजे काय? म्हणजे शुक्रवारी प्रदोष आला तर शुक्र प्रदोष, शनिवारी प्रदोष आला शनी प्रदोष, सोमवारी प्रदोष आला सोम प्रदोष, असं असतं. तर त्या दिवशी जो प्रदोष आला म्हणजे तुमचा आता हा शुक्रवार झाला तर त्यानंतर पुढच्या महिन्यात येईल असं नाही, पुढच्या महिन्यात नाही आहे, त्याच्या पुढच्या महिन्यात तुम्ही बघा कुठल्या तरी महिन्यात शुक्रवारी प्रदोष येईल. तर असं 2-3 शुक्र प्रदोष तुम्ही करा, हाच उपाय तुम्ही करा, नक्की तुमचे मार्ग मोकळे होतील. तुम्ही भगवान शंकरांवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. आणि हे प्रदोष काळातले हे प्रदोषाचे मी तुम्हाला उपाय सांगितले, हे उपाय नक्की करा. श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा, सगळ्या गोष्टी नक्की होणार आहेत. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. पण कसं असतं, कुठल्याही गोष्टीत सातत्य पाहिजे आणि आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. नाहीतर मग कसं, हे केलं की असं होईल का, ते केलं की तसं होईल का, एकदा करून कोणती गोष्ट होते का, तर नाही. आपल्याला त्याच्यात म्हणजे कंटिन्यू करत राहणं गरजेचं असतं. आणि प्रदोष काही रोज रोज येत नाही, महिन्यातून एकदाच येत असते. तर तुम्ही हे उपाय नक्की करा. तर अगदी छोटे छोटे उपाय होते जे मी तुम्हाला सांगितले, तर हे उपाय तुम्ही नक्की करा. जर महिलांची पिरियड येतील तर तुम्ही पुरुषांकडून करून घ्या. माझ्या दादांना मी रिक्वेस्ट करते की तुम्ही तरी करा. घरातलं कोणी केलं ना तरी देखील चालतं, किंवा तुमचे मुलं मुली मोठे असतील करण्यासारखे तर त्यांना हे उपाय तुम्ही त्यांच्याकडून करून घ्या. पण कोणाकडून तरी म्हणजे सासू सासरे कोणीतरी घरात आई वडील कोणी असतील तर त्यांच्याकडून तरी करून घ्या. प्रत्येक शुक्र प्रदोषला हे उपाय करायचे. तर अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.